नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला ग्लास अँड ॲल्युमिनियमसाठी जर तुम्हाला CDR file पाहिजे असेल तर आज मी तुमच्यासाठी ही CDR file घेऊन आलो आहे. आणि ह्या CDR फाईलची जी साईज आहे, म्हणजे ही जी डिझाईन आहे, ह्या डिझाईनची साईज 4x7 आहे. तुम्ही बघू शकता इथं 4x7 readymade ही डिझाईन आहे. तुम्हाला जर ही CDR file जर पाहिजे असेल तर आपल्या वेबसाईटवर तुम्हाला ही CDR file मिळून जाईल. फक्त 10 रुपयाला ही CDR file आहे. 4x7 फ्लेक्स बॅनर डिझाईन आणि तुम्ही बघू शकता ही डिझाईन अशी आहे. याच्यामध्ये ही जी डिझाईन आहे ह्या डिझाईनचं नाव Sana Glase and Aluminium Editable he CDR file आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रोप्रायटर नाव चेंज करायचे आणि मोबाईल नंबर चेंज करायचे. ते झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमची ही डिझाईन 1 ते 2 मिनिटामध्ये कंप्लीट होईल. याची साईज तुम्ही बघू शकता 4x7. जर तुम्हाला ही CDR file पाहिजे असेल तर तुम्ही मी तुम्हाला ही या पेजची लिंक देईल. तुम्ही इथे येऊन या बाय नाव या बटनवर क्लिक करून या CDR फाईलला विकत घेऊ शकता तर 10 रुपयामध्ये. आणि तुम्हाला फक्त ही जी फाईल एक्स्ट्रॅक्ट here करायची आणि एक्स्ट्रॅक्ट here केल्याच्यानंतर CorelDRAWमध्ये याला ओपन करायचे. लक्षात ठेवा, CorelDRAW 2024 किंवा लेटेस्ट CorelDRAW तुमच्याकडे असलं पाहिजे, त्यावेळेस ही फाईल तुमच्या याच्यामध्ये कोरलमध्ये ओपन होईल. आणि श्रीलिपी फॉन्ट असणं खूप गरजेचं आहे. श्रीलिपी फॉन्ट जर नसले तर इथं तुमच्याकडे फॉन्ट हे बरोबर दिसणार नाहीत. बाकी जर तुम्हाला ही CDR file घ्यायची असेल तर तुम्ही या आपल्या वेबसाईटवर येऊन मी तुम्हाला वेबसाईटची लिंक देईल, या पेजची लिंक देईल, तुम्ही इथं येऊन तुम्ही या CDR फाईलला विकत घेऊ शकता. एवढंच नाही मित्रांनो, तुम्हाला या CDR file ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटमध्ये फ्रीमध्ये पण तुम्हाला CDR file, PSD file बऱ्याच काही गोष्टी मिळणार आहेत. सध्या ही वेबसाईट नवीन आहे, या वेबसाईटचं बरंच काम चालू आहे. काम झाल्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू माहिती मिळून जाईल. तर मी लिंक दिलेली ह्या पेजची, तुम्ही तिथं क्लिक करून डायरेक्ट ह्या CDR फाईलला घेऊ शकता. धन्यवाद.